नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्या समर्थनार्थ काढण्यात आला मूकमोर्चा. भूमाफियांच्या षडयंत्राचा करण्यात आला निषेध. अहमदपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी म्हणून काकासाहेब डोईफोडे यांनी अल्पावधीतच आपल्या कार्याचा ठसा उमटवत एक कर्तव्यदक्ष पारदर्शी अधिकारी म्हणून आपली ओळख निर्माण केली असताना काल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांच्यावर व त्यांचे नगररचनाकार कस्तुरे यांच्यावर सापळा रचून कारवाई केलेली आहे. ही कारवाई त्यांनी पारदर्शीपणे करत असलेल्या कामावर दलाल भूमाफियांनी षडयंत्र रचून खोट्या केसेस केल्याचा आरोप आज शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने काढण्यात आलेल्या मूकमोर्चाच्या वेळी करण्यात आली आहे. काकासाहेब डोईफोडे यांनी अहमदपूर शहराला पंधरा ते पंचवीस दिवसाला होणारा पाणीपुरवठा चार दिवसावर आणला. शहराची स्वच्छता अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवली. नागरिकांचे कामं कुठल्याही त्रास होणार नाही अशा पद्धतीने होतील याकडे लक्ष दिले. असे असताना शहरातील काही भूमाफियांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवलेले आहे. या खोट्या केसेसमधून त्यांना बाहेर काढण्यात यावे किंवा मुक्त करून त्यांना सन्मानाने पुन्हा अहमदपूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारीपदी पदभार देण्यात यावा अशी मागणी आज काढण्यात आलेल्या मूकमोर्चाच्या वतीने करण्यात आलेली आहे. काकासाहेब डोईफोडे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे काम केल्याचे मूकमोर्चाच्या वेळी तहसील कार्यालय येथे अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून भावना व्यक्त केलेल्या आहेत. विशेष करून काकासाहेब डोईफोडे यांनी अहमदपूरचा जटिल पाणी प्रश्न सोडवला आहे. त्याबरोबरच स्वच्छता व इतर विकास कामे आणण्याचा त्यांचा धडाका आणि त्यांच्या कार्याची तत्परता पाहून दलाल लोकांनी त्यांच्याविरुद्ध षडयंत्र रचल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. तसेच सर्व नागरिकांच्या वतीने एक निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलेले आहे. या मूकमोर्चाचे नेतृत्व माजी मंत्री विनायकराव पाटील यांनी केले. यावेळी सर्व पक्षाचे विविध प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवानंद तात्या हिंगणे, काँग्रेस पक्षाचे श्यामतात्या महाजन, प्राध्यापक गोविंद शेळके, विविध स्तरातील कार्यकर्ते, अनेक नागरिक या मोर्चात सहभागी झालेले होते. हा मूक मोर्चा नगरपालिकेपासून शहराच्या मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी मोर्चाचे रूपांतर सभेत होऊन या ठिकाणी अनेकांनी आपल्या भावना बोलून दाखवल्या. काकासाहेब डोईफोडे हा अहमदपूरला विकासाच्या दृष्टीकडे नेणारा एक चांगला अधिकारी होता. त्यांना या खोट्या केसेसमध्ये गवण्यात आलेले आहे. या खोट्या केसेसमधून त्यांना सही सलामत मुक्त करण्यात यावे आणि पुन्हा अहमदपूर नगरपालिकेचा पदभार देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. तहसीलदार शिवाजीराव पालेपाड यांनी मोर्चाच्या वतीने देण्यात आलेले निवेदन स्वीकारून वरिष्ठांना पाठवण्यात येणार असल्याचे आश्वासन यावेळी मोर्चेकऱ्यांना दिले आहे. धन्यवाद.